तर बघा काय बातमी आहे. घाई करा, भरतीच्या अर्जाचा आज आहे शेवटचा दिवस. पालिका शाळांमध्ये तेराशे बेचाळीस पदे रिक्त, चार माध्यमांसाठी संधी. महापालिकेच्या माध्यमिक शाळेत मराठी, हिंदी, उर्दू, इंग्रजी या माध्यमाच्या शिक्षकांची तेराशे बेचाळीस पदे भरण्यात येणार आहे. बारा फेब्रुवारी रोजी अर्ज करण्याचा शेवटचा दिवस आहे. राज्य सरकारच्या पवित्र पोर्टलद्वारे फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत पदभरती या पूर्ण प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यानंतर छाननी करून मग त्याची यादी जाहीर केली जाणार आहे. शिक्षण विभागामार्फत कागदपत्राची पडताळणी करून मग त्यांना नियुक्तीपत्र दिले जाणार आहे. त्यामुळे फेब्रुवारी अखेरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मुंबई महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वाढली तरी गेल्या काही वर्षात शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणावर रिक्त झाली होती. मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागामार्फत मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, तामिळ, तेलुगू, कन्नड, गुजराती अशा आठ भाषिक माध्यमाच्या शाळा चालवल्या जातात. नर्सरी ते दहावीपर्यंतच्या अकराशे एकोणतीस शाळांमध्ये मिळून सध्या तीन लाखापेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहे. कोरोना काळानंतर पालिकेच्या शाळांमध्ये विद्यार्थी संख्या वाढू लागली आहे. तसेच सी बी एस शाळा, अन्य बोर्डा शाळा, शैक्षणिक वस्तू वाटप यामुळे विद्यार्थी संख्या वाढली आहे. त्यामुळे शिक्षण विभागाचे कौतुक होत आहे. तरी शिक्षकांची कमतरता प्रश्न मात्र अद्याप सुटला नाही. शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे गुणोत्तर आधीच पालिका शाळांमध्ये बिघडले आहे. मोठ्या संख्येने पुरुष शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे पालिका शाळांमध्ये शिक्षकाची पदे कधी भर भरणार असा सवाल केला जात होता. शिक्षणाच्या जागा रिक्त असल्या तरी सध्या तासिका तत्वावर काही सेवानिवृत्त शिक्षकांची सेवा घेण्यात आली आहे. त्यामुळे शिक्षणाची कमतरता भरून काढली आहे असं शिक्षणाधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, इंग्रजी सहाशे अठ्ठ्याण्णव, हिंदी दोनशे एकोणचाळीस, मराठी दोनशे सोळा, उर्दू एकशे एकोणनव्वद असे हे माध्यमनिहाय पदे आहेत. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.